सहकार महर्षी दिलीपराव देशमुख स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातून पंधराशे विद्यार्थ्यांना निशुल्क शैक्षणिक अभ्यासक्रमांचा लाभ. रेणा साखर कारखान्याच्या माध्यमातून होतकरू विद्यार्थ्यांना मोठा आधार. समाजातील अनेक लोकांना आपल्या पाल्यास उच्च शिक्षण शिकवण्यासाठी पैसा नसतो. ग्रामीण भागात शेती करून मुलांना बाहेर शिकविण्यासाठी ठेवणे, क्लास लावणे, त्याची शैक्षणिक फीस भरणे अवघड असते. अशा परिस्थितीत सामाजिक बांधिलकी म्हणून रेणापूर तालुक्यातील निवाडा दिलीपनगर ला तालुका रेणापूर जिल्हा लातूर येथील रेणा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या सहकार महर्षी दिलीपराव देशमुख स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका निशुल्क दोन हजार एकवीस साली सुरू करण्यात आले. गेली तीन वर्षात ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सर्वसामान्य व गरजू विद्यार्थी विद्यार्थ्यांना आधारवड ठरत आहे. या अभ्यासिका केंद्रातून दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन आज याच केंद्राचे विद्यार्थी शासकीय नोकरी, बँकिंग, आरोग्य, कृषी, सहकार तसेच विविध मोठ्या कंपन्यांमध्ये उच्च पदावर विराजमान झाल्याचे चित्र बघायला मिळते. समाजाला आपण काही देणं लागतो. सामाजिक दायित्व म्हणून रेणा साखर कारखान्याचे हा मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व अभ्यासिका सुरू केली. पहिल्या तीन वर्षात हे केंद्र केवळ निवाडा कारखाना साईट येथे सुरू केले. तिथे ग्रामीण भागातील विद्यार्थी याचा लाभ घेत होत आहेत. शहरी भागातील मुलांना लाभ घेता यावा म्हणून सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब, माजी मंत्री आमदार अमितजी देशमुख यांच्या सूचनेनुसार दुसरी शाखा लातूर येथे सुशीलादेवी देशमुख शैक्षणिक कॅम्पस येथे प्रारंभ करण्यात आली. या दोन्ही ठिकाणी ऑनलाईन व ऑफलाईन विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येतोय. तशी व्यवस्था कारखान्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्यामुळे आज केवळ लातूर जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातून अनेक विद्यार्थी या परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा लाभ घेत आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.